चिमूटभर मीठ बदलेल तुमचं नशीब. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाचं विशेष महत्त्व आहे. एक केवळ जेवणाची चव वाढवण्याचं काम करत नाही, तर अनेक प्रकारच्या उपायांमध्ये देखील वापरलं जातं. मिठाच्या उपायामुळे पैशाशी संबंधित समस्या देखील दूर होतात. एक, मिठाचा उपयोगाने मानसिक तणाव होईल दूर. कोणत्याही प्रकारचा मानसिक ताण दूर करण्यासाठी मीठ उपयुक्त ठरते. मिठाचे उपाय सर्व समस्या सोडवू शकतात. तुमचं मन कोणत्याही कारणाशिवाय चिंताग्रस्त असेल किंवा तुम्हाला उगाच ताण जाणवत असेल तर तुम्ही मिठाचा एक उपाय करू शकता. यासाठी एका हाताच्या मुठीत मीठ घेऊन ते स्वतःवरनं सात वेळा फिरवा आणि पाण्यात टाका. काही वेळातच तुमची अस्वस्थता पूर्णपणे दूर होईल. दोन, आर्थिक संकट होईल दूर. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन त्यात मीठ मिसळून घराच्या नैऋत्य दिशेला ठेवा. ग्लासामध्ये मीठ भरलेलं पाणी पंधरा दिवसातून एकदा बदलत राहा. असे मानले जाते की हा उपाय केल्यानं घरातील समस्या काही दिवसातच दूर होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती सुधारू लागते. उपाय क्रमांक तीन, लक्ष्मीची कृपा राहील. एका काचेच्या कपाट मीठ भरून त्यात चार पाच लवंगा टाका. ते एका कोपऱ्यात ठेवा. हा उपाय केल्यानं घरावर लक्ष्मीची कृपा राहते आणि आशीर्वाद मिळतो. मुलांना आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्यानं आंघोळ घालावी. असं केल्यानं मुलांना वाईट नजरेचा त्रास होत नाही. क्रमांक चार, घरगुती वाद दूर करते. घरामध्ये वाद असतील किंवा घरात तणाव असेल तर हा मिठाचा उपाय नक्की करा. यासाठी काचेच्या भांड्यात रॉक सॉल्ट टाका आणि ते तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. त्यामुळे खोलीतील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते.